नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की पंकज काका आणि मंगल बोलत असतात. मग पंकज काका म्हणतात की वेळ पडली तर एखादा दागिना आहे का तुझ्याकडे मोडायला? मग मंगलमावशी म्हणते हो आहे, शेवटचा दागिना आहे माझ्याकडे मोडायला. मावशी पंकज काकाला म्हणते की तुम्ही प्यायचं जरा बंद करा, तुमच्या पिण्यापेक्षा कावेरीचं औषध पाणी जास्त महत्त्वाचं आहे. हे सगळं अक्षय आणि रमा ऐकत असतात. इकडे जान्हवीसाठी आणि तिच्यासाठी कॉफी घेऊन येते. मग त्या दोघी कॉफी पित असतात. मग जान्हवीला म्हणत असते मी आरतीला झोपायला पाठवलं. मग जान्हवी म्हणते की कॉफी छान झाली. तेवढ्यात तिचं लक्ष रेवाकडे जातं. रेवा हळूच वरती चालली असते. मग जान्हवी म्हणते काय गं रेवा. लगेच खाली येते आणि त्यांना गुड मॉर्निंग म्हणते. मग जान्हवी म्हणते काय गं रेवा, कोंबडा बनून झोपली होतीस का? रेवा म्हणते नाही तसं काही नाही, तुम्ही दोघी अजून इथेच बसलात, मी फ्रेश होऊन येते. आणि ती वरती जायला लागते. तर मग लगेच जान्हवी म्हणते काय गं काय आखडून झोपली होतीस का? असं आखडून झोपलं ना की मग असं चालतं. मग लगेच रेवा म्हणते तुला काय म्हणायचं आहे? मग लगेच सीमा म्हणायला लागते की अगं जान्हवी, जैसे आपले कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. लगेच रेवा म्हणते झाले का तुमचे मला टोमणे मारून? मग लगेच जान्हवी म्हणते काय म्हणायचं आहे तुला? मग लगेच रेवा म्हणते की मसल स्ट्रेन झालेत ना म्हणून. मग लगेच सीमा तिला म्हणते की कुलछा गरम करते त्याचे चटके घे. मग ती लगेच म्हणते की नाही त्याचा शेक घे, ते तुला बरं वाटेल आणि मग व्यवस्थित झोप, अशी कुठे आडोशाला झोपू नको. लगेच जान्हवी म्हणते हो नाहीतर तुझी खेकडा भजी होतील. आणि त्या दोघी हसायला लागतात. तेथून रेवा निघून जाते. इकडे रमा कावेरीसाठी चहा घेऊन येते आणि तिला म्हणते की आता आम्ही निघतो. मग कावेरी म्हणते मी मंगलला सांगते तुम्हाला नाश्ता करायला, नाश्ता करून जा. मग सीमा म्हणते नाही नको, खूप उशीर झाला आहे, आम्ही तिकडे जाऊन नाश्ता करू. तेवढ्यात अक्षय फोनवर बोलत बोलत तेथे येतो. त्याला विचारते काय हो कुठे गेला होतात? मग अक्षय म्हणतो काही नाही इथेच होतो. त्यानंतर लगेच कावेरी म्हणते की माझ्यामुळे तुम्हा दोघांना खूप त्रास झाला. मग लगेच रमा म्हणते तू परत तेच चालू करणार आहे का? मग अक्षय पण कावेरीला रागवतो आणि तो म्हणतो आई तुम्ही अशा ऑफवर्ड का होतात? मी किती वेळा सांगितलं मी तुमचा मुलगा आहे. तेवढ्यात तेथे मंगलमावशी येते आणि मग ती म्हणते रमा जा आता लवकर, खूप उशीर झाला आहे, ती पण तिकडची माणसे वाट पाहत असतील, ती माणसे पण आपलीच आहे, मी कावेरीची काळजी घेईल व्यवस्थित. रमा कावेरीला म्हणते आपण तुझ्या टेस्ट पण लवकर करून घेऊ. त्यावर अक्षय म्हणतो की मी अपॉइंटमेंट घेतली आहे, आज खूप अपॉइंटमेंट आहे त्याच्यामुळे आजची भेटली नाही, उद्या रंगपंचमी आहे त्यामुळे सुट्टी आहे, आपण परवा टेस्ट करायला जाणार आहोत. मग अक्षय कावेरीला म्हणतो उद्या रंगपंचमी आहे, रंग खेळायला जायचं नाही. तेवढ्यात तेथे पंकज काका रंग घेऊन येतात.
त्या सर्वांना लावायला लागतात. मग लगेच अक्षय म्हणतो, नको काका, येथे नको, यांना त्रास होईल. मग लगेच रमा म्हणते, काका रंगपंचमी आज नाही उद्या आहे. मग पंकज काका म्हणतात, तुम्ही उद्या मला गावाल नाही गावाल म्हणून म्हटलं आजच दोन दोन बोटे लावून घेऊ. त्यावर लगेच अक्षय म्हणतो, आम्ही तुम्हाला गाऊ ना, तुम्ही उद्या आमच्या इथे या रंगपंचमी खेळायला. मग सगळे आश्चर्याने अक्षयकडे बघायला लागतात आणि मग पंकज काका म्हणतात, नको बुवा, आम्ही तिथं आलो तर तो रमाचा सासरा आम्हाला वेगळेच रंग दाखवील. त्यावर लगेच अक्षय त्यांना म्हणतो, नाही काहीच नाही म्हणणार ते, रमा आणि माझं पण घर आहे आणि आम्ही दोघे असू ना तिकडे. मग त्यावर लगेच रमा म्हणते, नको कशाला. मग लगेच अक्षय म्हणतो, अगं का नको, हे तुझे नातेवाईक आहे आणि आता ते माझे पण आहे, त्यांना कुणी काही बोललं तर मग बघू आपण, आपण जाऊ परत घर सोडून, तशी पण आपली तयारी आहेच ना. मग लगेच रमा म्हणते, आता कुठे सगळं व्यवस्थित होतंय तर तुम्ही कशाला असं करताय. तर मग लगेच अक्षय म्हणतो, अगं सण आहे, सणाला आपली माणसे घरी आली की एक चांगलं वातावरण तयार होतं, त्या मनातले रुसवे फुगवे विसरले जातात, तुम्ही या, मी सांगतोय ना, आणि मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय, त्यामुळे तुम्ही यायलाच पाहिजे. अक्षय म्हणतो, आता चल, खूप उशीर झालाय. मग लगेच अक्षय म्हणतो, अगं मी बाहेर गेलो होतो ना त्या तेव्हा समोरच्या काकू विचारत विचारत होत्या, रमा आली आहे, तिला माझ्याकडे पाठवून द्या. मग लगेच कावेरी म्हणते की रमा मी पण दोन दिवस झाले इथेच बसून आहे, मला खूप कसं तरी होतंय, मी पण येते तुझ्याबरोबर. नंतर रमा कावेरीला घेऊन तेथून निघते. इकडे अभिषेक शशिकांतच्या रूममध्ये असतो आणि विचार करत असतो, आई आजी त्याला काय काय बोलली. तेवढ्यात तेथे शशिकांत येतो आणि म्हणतो, अरे अभिषेक तू इकडे, काय झालंय, एवढा अनइझी का दिसतोय, आई आजी तुला काही बोलल्या का? मग अभिषेक चिडतो आणि म्हणतो, काका आई आजीचं अक्षयवरचं प्रेम कमीच होत नाहीये, तिला विश्वासच नाहीये की मी अक्षयसारखा बिझनेस ग्रो करू शकतो. मग लगेच शशिकांत म्हणतो, खरं आहे तर खूप मोठं दुर्दैव आहे रे, त्याची कास सोडली आहे त्यांनी, ती स्वतःच्या मुलाविरुद्ध जाऊन तिने रमा अक्षयला आतमध्ये घेतलंय. अभिषेक म्हणतो, काका आई आजी अशी नव्हती ना. शशिकांत त्याला म्हणतो, कलयुग आहे रे कलयुग, सत्याच्या बाजूने फक्त आपण दोघंच आहोत. आता एकटं पडलंय रे, मला खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा ना कोणी आता सगळे घरातले त्या रमा अक्षयचे गुणगान गाण्यात मग्न आहे. आता ते ऑफिसला येणार ना दुसऱ्याची बाजू समजून घेणार, स्वतःचंच करणार. आता ह्या गोष्टीचा मला खूपच त्रास होतो. बघ ना, अक्षयने त्या रेवाचे चार पाच वर्ष फुकट घालवले, तिच्याबरोबर फिरला, मजा केली आणि आता तिला सोडून परत रमामागे फिरायला लागलाय. बिचारीवर अन्याय झालाय रे अन्याय. मग लगेच अभिषेक म्हणतो, अन्याय तर आपल्या सर्वांवरच झालाय, पण मला हे कळत नाही यातून आपण बाहेर कसं पडायचं. मग लगेच शशिकांत म्हणतो की आहे माझ्याकडे एक उपाय. आपल्या घरात दोन टीम झालाय, अक्षय रमा आणि तू मी आणि रेवा. आता आपल्याला आपली टीम स्ट्रॉंग करायला पाहिजे.
इकडे अक्षय रमा गेल्यानंतर काका आणि मावशीला काही पैसे देतो आणि म्हणतो की हे ठेवा तुमच्याकडे. मावशी म्हणते हे काय आहे? ती उघडून पाहते तर त्यात पैसे असतात. मग ती म्हणते नको जावई बापू, हे पैसे कशाला. मग लगेच अक्षय म्हणतो की हे पैसे राहू द्या, आईंच्या काही टेस्ट पण करायच्या आहे. मग लगेच काका म्हणतात की नाही आमच्याकडे पैसे आहे. मग लगेच अक्षय म्हणतो नाही आहेत पैसे तुमच्याकडे, हे पैसे राहू द्या आणि तो मावशीचा दागिना शेवटचा काहीच विकायची गरज नाही. मग लगेच मंगल मावशी काकावर चिडते आणि म्हणते की तुम्हाला म्हटलं होतं हळूच गप्पा मारा, बघा त्यांनी ऐकलं ना. मग लगेच अक्षय म्हणतो नाही तसं काही नाही, आम्ही रात्री झोपलो होतो, तुम्ही गप्पा मारत होता, तुमचा आवाज ऐकला म्हणून आम्ही बाहेर आलो तर तुम्ही दोघे छान गप्पा मारत बसलेले होता तेव्हा मी हे ऐकलं आणि आता हे पैसे राहू द्या. वर लगेच मावशी म्हणते नको जावे बापू, तुम्ही आधीच खूप आमच्यासाठी केलंय आणि आता वरती हे. मग लगेच अक्षय म्हणतो मी आधी केलंय आणि नंतरही करणार आहे, ती माझी आई आहे तशाच तुम्ही माझ्या मावशी आहात आणि हे माझे काका आहेत, त्याच्यामुळे मी हे सगळं तुमच्यासाठी करणारच आहे आणि बघा उद्या जमलं तर या तुम्ही होळी खेळायला, असं म्हणून अक्षय तेथून निघून जातो. इकडे अभिषेक शशिकांतला म्हणत असतो की काका आपली टीम स्ट्रॉंग कशी होणार, सगळे घरातले तर अक्षय आणि रमाच्या बाजूने आहेत. वर शशिकांत म्हणतो होईल आपली टीम स्ट्रॉंग, एक व्यक्ती आहे जो आपल्या बाजूने असेल. मग लगेच अभिषेक म्हणतो. वर शशिकांत म्हणतो की मयुरी मयुरी बिचारी हालात की मारी, तिला सगळ्यांनी एकटं पाडलंय, तिचा नवरा तिला सोडून गेला, त्यावेळेस तिला कोणीच आधार दिला नाही, तिला मोकळं होण्यासाठी खांदा लागत होता तो सुद्धा तिला कोणी दिला नाही, बिचारीला सगळ्यांनी एकटं पाडलं रे. अभिषेक म्हणतो ती कशी आपल्या टीममध्ये येणार. मग लगेच शशिकांत म्हणतो तू बघ रे, मी करतो सगळं बरोबर, मयुरी पण माझीच बछडी आहे. मग लगेच अभिषेक म्हणतो पण आता आपण पुढे काय करायचं. मग लगेच शशिकांत म्हणतो आपण होळी खेळायची, प्रतिशोधाचा रंग उधळायचा, धमाका करायचा. मग अभिषेक म्हणतो म्हणजे? मग शशिकांत त्याला सांगतो की काय करायचं ते. इकडे रमा अक्षयला आवाज देत असते. मग अक्षय येतो. मग रमा म्हणते कपाट तुम्ही उघडलं होतं का, आपण ठेवलेले एक लाख रुपये नाही आहे. मग अक्षय म्हणतो हो मीच उघडलं होतं. रमाला फार बरं वाटतं. मग अक्षय म्हणतो की ते एक लाख रुपये मी सकाळी तू मला म्हणाली होतीस ना कुठे गेला होता, तेव्हा मी आपल्या घरी आलो होतो. मग ते एक लाख रुपये घेऊन आणि उरली सुरली रक्कम घेऊन मी परत घरी आलो. पैसे मला मावशी आणि काकांकडे द्यायचे होते म्हणून तुम्हाला दोघींना मी खोटं सांगितलं की तुम्हाला जोशी काकूंनी बोलावलं आहे, कारण आईंनी ते पैसे घेतले नसते आणि मग तुम्ही गेल्यानंतर ते पैसे मी मावशी आणि काकाकडे आईच्या ट्रीटमेंटसाठी दिलेत. मी रात्री ऐकलं होतं ना आपण की मावशी आणि काका आईच्या ट्रीटमेंटसाठी तो शेवटचा दागिना मोडणार होते. मग दागिना मोडण्यापेक्षा हे पैसे वापरलेले कधीही बरं, म्हणून मी ते पैसे देऊन आलो. मग रमा खूप इमोशनल होते आणि म्हणते ते पैसे तर आपण अक्षय म्हणतो, हो ते पैसे आपण आपल्या बिझनेससाठी वापरणार होतो. तर माझ्या अकाउंटमध्ये पण पैसे आहेत, पण मला ते घ्यायची इच्छा झाली नाही. अजून माझं मन ते स्वीकारायला मान्य होत नाही आहे म्हणून. मग आणि बघू ग आपल्या बिझनेसचं करू आपण आपला बिझनेस सुरू. आधी आपल्या आईची तब्येत खूप महत्त्वाची आहे. मग रमा खूप इमोशनल होते आणि अक्षयला जाऊन मिठी मारते. त्यानंतर अक्षय तिला म्हणतो की ही अशी मिठी मला भेटणार असेल तर मग मी रोजच असं काम करायला तयार आहे. मग रमा म्हणते काहीतरीच तुमचं. नंतर अक्षय तिला म्हणतो ते सर्व जाऊ दे, पण आपल्या ह्या सगळ्यामुळे आपला मुरंबा बनवण्याकडे दुर्लक्ष नाही झालं पाहिजे. मग रमा लगेच अक्षयचा हात हातात घेते आणि म्हणते आता तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही आहात ना माझ्याबरोबर, ते काम नाही थांबणार. मग लगेच अक्षय रमाला विचारतो तुझ्याकडे पांढरा कुर्ता आहे ना? मग रमा म्हणते काय? उद्या मी काही पांढरे कपडे घालणार नाही आणि त्यासाठी मी माझे पांढरे कपडे खराबही करणार नाही, मी आपली साधी साडी घालणार. मग त्यावर लगेच अक्षय म्हणतो रंगपंचमीला पांढरेच कपडे घालतात कारण त्यावर कलर असे उठून दिसतात. फक्त तेच कलर नाही तर आपल्या प्रेमाचे सुद्धा कलर उठून दिसतात. उद्या मला तुझ्या प्रेमात रंगायचं आहे, तुलासुद्धा माझ्या प्रेमात रंगवायचं आहे. उद्या बघच मी काय करतो. मग लगेच रमा म्हणते असं तसं काही करायचं नाही. मग लगेच अक्षय म्हणतो का तू माझी बायको आहेस? मग लगेच रमा म्हणते हो मी फक्त तुमची बायको नाही, उद्या घरातले असतील सगळे तेथे. मग लगेच अक्षय म्हणतो त्याची काळजी तू करू नको, बघच उद्या मी कशी रंगपंचमी साजरी करतो. मग लगेच रमा म्हणते हो बघतेच मी. आणि मग म्हणतो चॅलेंज. मग रमा म्हणते हो चॅलेंज. मग दोघेही एकमेकाकडे बघत असतात. मित्रांनो उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रमाला म्हणत असतो मला तुला माझ्या प्रेमाच्या रंगात रंगवायचं आहे आणि रमा त्याला म्हणत असते की पण घरातले सगळे असतील तेथे. मग अक्षय म्हणतो तू बघच उद्या मी काय करतो. इकडे सर्वजण होळी खेळत असतात. रमा तिच्या रूममध्ये असते. अक्षय तिला कलर लावण्यासाठी घेऊन येतो आणि तिला म्हणतो मी पैंज जिंकलोय, आता आपल्या प्रेमाच्या रंगात रंगूया. रमाला जवळ ओढून कलर लावायला लागतो तर रमा लगेच त्याला लांब ढकलते आणि म्हणते की इतक्या सहज नाही मी तुम्हाला कलर लावून देणार आणि तिथून पळते. त्यानंतर अक्षय पण तिच्या मागे पळतो. मित्रांनो असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.